भिवंडीमध्ये ATSची मोठी कारवाई समोर आली आहे. जाफर पटेलला ताब्यात घेतलंय. बेकायदेशीर टेलिफोन एक्सचेंजद्वारे दहशतवादी कारवायांमध्ये सहभाग असल्याचं समोर आलंय. नालासोपारा भिवंडीत ATSनं धडक कारवाई केली आहे. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महेश, काय अधिक माहिती?
नक्कीच, महाराष्ट्रात बेकायदेशीर टेलिफोन एक्सचेंजद्वारे दहशतवादी कारवायांना मदत केल्याप्रकरणी ATSने मोठी कारवाई केलेली आहे. भिवंडी येथे कारवाई करताना एका बनावट टेलिफोन एक्सचेंजचा भांडाफोड ATSने केलेला आहे. भिवंडी आणि नालासोपारा या अशा दोन ठिकाणी DOTचे अधिकारी, सरकारी मध्यस्थांच्या उपस्थितीत ATSने कारवाई केलेली आहे. या कारवाई दरम्यान 10 सिम बॉक्स आणि विविध कंपन्यांचे 265 सिम कार्ड याच्यासह 2 वायफाय राउटर आणि इतर टेलिफोन एक्सचेंजचं साहित्य ATSने जप्त केलेलं आहे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार ATSने केलेल्या कारवाईमध्ये उघड झालेलं आहे की या बनावट टेलिफोन एक्सचेंजच्या माध्यमातून आतापर्यंत सरकारचा 3 कोटी रुपयांचा महसूल बुडालेला आहे आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही अतिशय संवेदनशील बाब आहे. या बनावट टेलिफोन एक्सचेंजचा जो चालक होता, ज्याचं नाव 40 वर्षाच्या जाफर पटेल असं सांगितलं जात आहे, त्यास ATSने अटक केलेली आहे आणि या प्रकरणामध्ये आणखीन कोण कोण आरोपी आहेत आणि ते कुठपर्यंत याचे धागेदोरे पसरलेले आहेत याचा तपास ATS करत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद महेश या संपूर्ण माहितीसाठी.